भोगी या दिवशी काय करावे आणि काय करू नये, कोणते नियम पाळावे. भोगीच्या दिवशी ही चूक चुकूनही करू नका, नाहीतर आयुष्यभर भोगावे लागतील भोग. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, तुमचे आपल्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करत आहे. तुम्हाला भोगीच्या दिवशी करण्याच्या काही महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे. त्याचबरोबर एक खास म्हणजे खास गोष्टीची आठवणसुद्धा करून देणार आहे, जी आपल्यापैकी बऱ्याच जणांकडून करण्याची राहून जाते असते, ती भोगीच्या दिवशी करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. सर्व माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. तुम्हाला जर आमचे व्हिडिओ उपयोगी वाटत असतील, आवडत असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंटमध्ये सांगा की तुमच्याकडे भोगीच्या दिवशी अजून कोणत्या गोष्टी केल्या जातात. चला तर मग आपण व्हिडिओला पण सुरुवात करूया. येत्या 13 जानेवारीला आहे 2026ला आपल्याला भोगीचा सण साजरा करायचा आहे. भोगी म्हणजे संक्रांती, संक्रांतीचा आदला दिवस, संक्रांतीचा आदला दिवस. संक्रांत म्हणजे संक्रांत सणाची सुरुवात. तशी संक्रांत आपण 3 दिवस साजरी करत असतो. पहिला दिवस असतो भोगीचा, दुसरा दिवस असतो मकर संक्रांतीचा आणि तिसरा दिवस असतो किंक्रांतीचा, ज्याला आपण संक्रांतीची कर सुद्धा म्हणत असतो. त्या दिवशी काही गोष्टी करणे आपण वर्ज्य करावे. <coughs> तरी पण देवपूजा असेल, धार्मिक गोष्टी असतील तर हे या दिवशी आवर्जून केल्या जातात. त्या आहेत कोणत्या गोष्टी? अशा पद्धतीने 3 दिवसांचा हा सण आपण संक्रांत म्हणजे संक्रांत सण साजरा करतो. संक्रांत सण लवकर येत आहे. 13 जानेवारीला 13 जानेवारी, 14 जानेवारी आणि 15 जानेवारी. आणि तसं बघायला गेलो तर मकर संक्रांत आपण महिनाभर ही साजरी करत असतो असं म्हणायला सुद्धा काही हरकत नाही. कारण जरी मकर संक्रांतीचा सण आला की संक्रांत झाली तरी पण लगेच महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम सुरू असतात. त्याचबरोबर जी नवीन नवरी असते तिचा तिळवांचा कार्यक्रम असतो, ते तिळवांचा पण कार्यक्रम केला जातो. जी लहान मुलं असतात म्हणजे 3 वर्षापर्यंतची मुलं असतात तर त्यांचं बोरन्हाणंसुद्धा या कालावधीमध्ये केलं जातं. म्हणजेच काय तर रथसप्तमीसुद्धा या संक्रांत सणांचा शेवट म्हणता येईल असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. तर आता आपण संपूर्ण पौष महिना जो आहे, माघ महिन्याची जी काही सुरुवात आहे ती सूर्य पूजेसाठी सुद्धा अतिशय महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे पौष महिन्यामध्ये रविवारला अनन्यसाधारण खूप महत्त्व आहे. प्रत्येक रविवारी सूर्यदेवाची सकाळी पूजा केली जाते.
कारण तुमच्या कुंडलीतला रवी ग्रह मजबूत होईल आणि जो मजबूत असणं खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. आपल्या कुंडलीतला रवी ग्रह जर कमजोर असेल तर आपल्याला बऱ्याच प्रकारच्या वेगवेगळ्या समस्यांना आपल्याला सामोरे जाऊ लागू शकतं. आता तिळाचा जितका वापर आपल्याला या संक्रांत सणांच्या कालावधीमध्ये करता येईल तितका आपल्याला करायचा आहे. कारण तीळ आपण शरीराला उष्णता देण्याचं काम करते आणि त्याचबरोबर धर्मशास्त्रांच्या दृष्टीने सुद्धा खूप महत्त्वाचं आहे, फायदे आहेत आणि त्यामुळे तिळाचे हे वेगवेगळे प्रकारचे उपाय आपल्याला हिंदू धर्मशास्त्रामध्ये सांगितले जातात. संक्रांत सण जो आहे तो सूर्यपूजेचा सण म्हणून ओळखला जातो. पौष महिना हा सूर्यपूजेचा महिना म्हणून ओळखला जातो. पौष महिन्यातील दर रविवारी सूर्यनारायणाचं व्रत किंवा ज्याला आदित्य रानुबाईची व्रत म्हणतात तर ते सुद्धा करण्याची पद्धत आहे. 13 जानेवारीच्या दिवशी भोगीचा सण आलेला आहे. भोगीचा दिवस असेल तर मग आपल्याला लवकर सकाळी उठायचं आहे, तीळयुक्त पाण्याने स्नान करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या पिण्याच्या पाण्यात किंवा देवाला आपण देवपूजा करताना देवाला स्नान घालण्याच्या पाण्यामध्ये आपल्याला प्रत्येक खाद्यपदार्थामध्ये, त्याचबरोबर देवाला आपण जो काही दिवा लावतो ते या दिवशी आपण ज्या ज्या ठिकाणी दीपदान करतो अशा प्रत्येक ठिकाणी म्हणजे त्या दिव्यातील तेलामध्ये सुद्धा आपल्याला पांढरे तीळ टाकायचे आहे किंवा तिळाचे तेल असेल तर ते आपण या दिवशी देवपूजेमध्ये वापरलं तर नक्कीच आपल्याला त्याचे चांगले खूप म्हणजे खूप छान प्रकारे लाभ होतील. ज्या व्यक्तींना देवपूजेसाठी तिळाचे तेल मिळणार नाही किंवा जे आपल्या घरातील तेल परत असेल, तेलवाती करत असतील तर मग तुम्ही या दिव्यामध्ये तीळ टाकू शकता आणि अशा पद्धतीने तुम्ही तीळयुक्त तेलाचा दिवा देवासमोर प्रज्वलित ठेवायचा आहे. यामुळे सुद्धा तुम्हाला चांगल्या प्रकारचे लाभ होतील. भोगीच्या दिवशी आपण जी काही भाजी करतो त्यामध्ये बऱ्याच प्रकारच्या भाज्या मिक्स केल्या जातात, जसे की वांगी, वाल, पावटा, फ्लावर, गाजर, वाटाणा, बटाटा किंवा हरभरा. जसा भाग बदलला तसे या भाज्यामध्ये बदल होतो. पण या भाजीला आपण लेकरवाळी भाजी किंवा बारा बापाचं कालवण किंवा 12 गावचे कालवण म्हणून सुद्धा ओळखलं जातं.
ही भाजी यासाठी खाल्ली जाते की येणारा जो काही उन्हाळा आहे तो आपल्याला बाधत नाही किंवा जी ही भोगीची भाजी खातो तर त्याला कोणत्याही प्रकारचे आजार जडत नाही असं म्हणतात. आणि वर्षभरात बऱ्याच वेळा आपण आजारी पडतो म्हणून वेगवेगळ्या कारणाने, तर ते आजारी पडण्याचं प्रमाणसुद्धा या दिवशी ही भाजी खाल्ल्याने कमी होतं. त्यामुळे मिक्स भाजी किंवा लेकूरवाळी भाजी किंवा तीळयुक्त बाजरीची भाकरी, ती युक्त बाजरीची भाकरी किंवा तीळ लावलेली भाकरी किंवा जे काही तुम्ही कराल, जे काही बनवता तर ते तुम्हाला खायचं असेल तर उपवास सोडायचा असेल, सोडायला तुम्ही सूर्यास्ताच्या आत जेवण करून खाऊ शकता, पण ही भाजी खायला मात्र अजिबात विसरायचं नाही. तुम्ही या दिवशी उपवास करणार असाल तर मग तुमच्याकडे भोगीची भाजी वगैरे काही सकाळी तुम्ही केलेलीच असेल तर मग संध्याकाळी का होईना उपवास सोडताना तुम्हाला ही भाजी भाकरी खाऊनच उपवास सोडायचा आहे. या दिवशी पितरांना आठवण करणं किंवा पितरांच्या नावाने दान करण्याला सुद्धा विशेष महत्त्व आहे. जर तुमच्या जीवनामध्ये पितृदोष असेल तर पितरांना प्रसन्न करण्यासाठी भोगीचा दिवस अत्यंत योग्य मानला आहे. या दिवशी तुम्ही तुमच्या गायत्री मंत्राचा सुद्धा जप करू शकता किंवा गायत्री मंत्र हा तुम्ही म्हणू शकता. म्हणून पितरांना नैवेद्य अर्पण करण्यासाठी तुम्हाला जर पवित्र ठिकाणी किंवा मग तीर्थयात्रेच्या ठिकाणी जाणे शक्य असेल तर ते तुम्ही नक्की करावे. मग घरच्या घरी तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये काळे तीळ मिक्स करून दक्षिणेकडे तोंड करून तुम्ही पितृदेव हा पितृदेवो भव पितृस्त्रोत असे 11 वेळा म्हणून दक्षिण दिशेला तोंड करून अर्घ्य देऊ शकता. आणि महिलांना जर पितरांच्या नावाने काही कार्य करायचं असेल तर तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये काळे तीळ मिक्स करायचे आहे आणि आपल्या ओंजळीने ते पाणी तुळशीच्या मुळाशी टाकायचं. तर हे कार्य आपण पितरांसाठी भोगीच्या दिवशी नक्की करायचं आहे. भोगी असेल किंवा मकर संक्रांत असेल तर हे जे जे काही सण आहेत ते अत्यंत आनंद भोगण्याचे सण आहेत. म्हणजेच या दिवसामध्ये आपण आनंद लुटू सुद्धा शकतो आणि आपल्याला आनंद इतरांसोबत वाटू शकतो. म्हणून हा आपण एकमेकांना तिळगुळ देऊन म्हणून तिळगुळ घ्या, गोडगोड बोला, आमचे तिळगुळ सांडू नका, आम्हाला आमच्याशी कधी भांडू नका. हा एवढा सुंदर सण आहे. तर मग या सणावाराच्या निमित्ताने आपल्याला प्रत्येकाच्या घरी नक्कीच काहीतरी गोडधोड बनवा आणि वेगवेगळ्या प्रकारचे अन्नपदार्थही बनवा.
या सणाच्या निमित्ताने मी तुम्हाला सांगू इच्छिते की या सणावाराच्या कालावधीमध्ये तुम्ही अन्न वाया जाईल अशी कोणत्याही गोष्टी करू नका किंवा अन्नाचा अपव्यय होईल असं तुम्ही करू नका. सणावाराच्या निमित्ताने अन्न बनवून ते वाया घालू नका आणि जास्त बनवलं तर मग कुणाला तरी ते दान करायला किंवा कुणाबरोबर तरी वाटून खायला विसरू नका. म्हणजेच काय, तर त्या अन्नाचा व्यवस्थित उपयोग होईल. कारण भोगीच्या दिवशी किंवा मकर संक्रांतीच्या निमित्ताने आपण जी काही पूजा करतो त्यामध्ये सुद्धा खाद्यपदार्थाचा वापर केला जातो. त्यामुळे अन्न आपल्याला वाया घालवायचं नाही आहे. आणि अन्नपदार्थ तयार करताना जर महिलांकडून एखाद्या वेळेस पदार्थामध्ये थोडंफार कमी जास्त काही झालं तर आपण हळदी कुंकू कार्यक्रम ठेवतो किंवा करतो, तर त्या भागामध्ये सुद्धा अन्नपदार्थाचा वापर केला जातो आणि त्यामुळे अन्न आपल्याला वाया घालवायचं नाही आहे. आणि अन्नपदार्थ तयार करताना जर महिलांकडून एखाद्या पदार्थामध्ये थोडाफार कमी जास्त झालं तर मग त्याचा अपमानही करू नका. कारण भोगी हा सण साजरा करून आनंद उपभोगायचा आहे. मग महिलांनी कधी अन्नाला अपमानित करू नका. जर तुमच्या खाद्यपदार्थामध्ये काही गोष्टी कमी जास्त झाल्या तर तुम्ही त्यांना चांगल्या प्रकारे सुद्धा सांगू शकता आणि कोणत्याच प्रकारे आपल्याला आपल्याकडून अन्नाचा अपमान होणार नाही याची काळजी आपण घ्यायलाच पाहिजे. तुम्हाला जर तुमच्या पितरांच्या नावाने दानधर्म करण्याची काही वस्तू खरेदी करण्याची इच्छा असेल किंवा मकर संक्रांतीचा दानधर्म म्हणून तर नक्कीच तुम्ही या भोगीच्या दिवशी खरेदी करा. पितरांच्या नावाने काही दान करायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही भोगीच्या दिवशीच घेऊन ठेवू शकता. भले तुम्ही मकर संक्रांतीला तो दानधर्म केला तरी चालेल, ते सर्व भोगींच्या दिवशीच विकत घेऊ शकता. तुम्हाला जर या दिवशी काही महत्त्वाची वस्तू खरेदी करायची असेल तर ती कोणती, तर ती प्रत्येकाने आवर्जून खरेदी करा असा आग्रह करेल. तर ती वस्तू कोणती आहे? 7 घोड्यांचा चित्र असलेला फोटो तुम्हाला तुमच्या घरी आणायचा आहे आणि तुमच्या घरातील उत्तर किंवा दक्षिण भिंतीला तो लावायचा आहे. पूर्व भिंतीला सुद्धा तुम्ही लावू शकता.
ज्यांना कर्ज, पैसा आणि आर्थिक या संबंधीच्या काही अडचणी आहेत त्या मिटून जाव्यात आणि तुमचे सामान्य जीवनसुद्धा सुरळीत व्हावे असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही हे 7 घोड्यांचं चित्र फोटो आहे तो दक्षिण भिंतीला लावू शकता. आणि बाकी दुसऱ्या दुसऱ्या कारणांसाठी जसं की घरामध्ये आपल्या घरामध्ये सकारात्मकता सदैव टिकून राहावी, घरातील सर्व सदस्यांचा रवी ग्रह मजबूत राहावा, घरामध्ये कायम आनंदाचे वातावरण राहावं आणि उत्साहाचे वातावरण राहावं आणि घरामध्ये जे काही काम जे आहे तर ते नेहमी थांबतात म्हणून त्यांना एक प्रकारची गती मिळावी. तर यासाठी या सर्व कारणांसाठी तुम्हाला जर तुम्हाला फोटो लावायचा असेल तर तुम्ही पूर्व किंवा उत्तर भिंतीला लावू शकता. थोडक्यात काय तर भोगीच्या दिवशी काय करावे हे आता आपण जाणून घेऊया. भोगीच्या दिवशी पुरुष, स्त्रिया, लहान मुलं सगळ्यांनी आपले केस धुतले पाहिजेत, म्हणजेच आपली वर्षभराची सर्व पीडा निघून जाते असं पूर्वीचे लोक म्हणायचे आणि हे खरंसुद्धा आहे. ही फक्त अंधश्रद्धा आहे असं माहीत नाही, पण आतापर्यंत चालत आलेली ही परंपरा आज देखील चालवलेली आहे असं मला वाटतं. त्यामुळे घरातील सगळ्या स्त्रियांनी पाण्यात थोडीशी पांढरी काळे तीळ टाकून स्नान करावे आणि भोगीच्या दिवशी नक्की केस धुवावे. जर आजारी व्यक्तीने भोगीच्या दिवशी अशा पद्धतीने स्नान केलं तर त्याच्या तब्येतीमध्ये देखील खूप चांगल्या प्रकारे सुधारणा होईल. भोगीच्या दिवशी मिश्र भाज्यांची भाजी आवर्जून बनवावी, तसेच बाजरीची भाकरी तीळ लावून बनवावी आणि घरातील सर्व सदस्यांनी ती भाजी खावी. देवदेवतांना नैवेद्य म्हणून दाखवावा. जो भोगी खात नाही तो नेहमी आजारी राहील, जो खाईल भोगी तो राहील निरोगी या म्हणीचा अर्थ आहे. भोगीच्या दिवशी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर सुंदर अशी रांगोळी काढावी. या दिवशी इंद्रदेवाची पूजा केली जाते. सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण केल्यानंतरच भोजन करावे. काही ठिकाणी भोगीच्या दिवशी सुवासन देखील जेवायला घालतात. ती प्रत्येकाकडची वेगवेगळी पद्धत असते. तुमच्याकडे जर असं असेल तर तुम्ही याचा नियम देखील पाळू शकता. संक्रांतीला किंवा भोगीला कोणते नियम आवर्जून पाळलेच पाहिजे?
तर मित्रांनो, मकर संक्रांतीच्या दिवशी, भोगीच्या दिवशी रात्री शिळे अन्न खाऊ नये, त्यामुळे तुमच्या घरातील नकारात्मकता येऊ शकते. मकर संक्रांतीला म्हणजे भोगीला या दिवशी मांसाहार, दारू यांचे सेवन करू नका आणि या दिवशी शक्य होईल तेवढं केवळ सात्विक आहार घ्यावा. या दिवशी कलह, भांडण, तंटा किंवा वादविवाद करू नये. घरात माता लक्ष्मीचा वास राहत नाही. आयुष्यभर कटकटी राहतात. या दिवशी घराबाहेर असलेल्या गरजू व्यक्तींना आवर्जून मदत करावी आणि त्यांचा अपमान करू नये. मकर संक्रांतीच्या दिवशी तसेच भोगीला तुळस तोडू नये, असे करणे अशुभ मानले जाते. भोगीच्या दिवशी दान करा, यामुळे भगवान सूर्याची वर्षभर आपल्यावरती आणि आपल्या परिवारावरती विशेष कृपा होईल. भोगी म्हणजे काय? भोगीचा दुसरा दिवस असा दुसरा सुद्धा असा अर्थ आहे की भोगी म्हणजे भोग. आपण देवाला जेवण्यापूर्वी नैवेद्य देतो, त्याला आपण भोग असे म्हणतो. भोगी देणे म्हणजे काय, तर या दिवशी आपण देवाला किंवा आपल्या प्रियजनांना म्हणजे सुवासिनीला विशिष्ट असे पदार्थ जेवायला बोलून त्यांना जेवू घालतो आणि शक्य नसल्यास ही पदार्थ आपण घरी देतो आणि त्याला आज आपण भोगी देणे असं म्हणतो. भोगी का साजरी करतात? तर या दिवशी इंद्राची पूजा केली जाते, कारण इंद्रदेवाने पृथ्वीवरती उदंड खूप सारे पीक मिळावे म्हणून प्रार्थना केली होती अशी आख्यायिका आहे. आणि यामुळे यावर्षी शेतामध्ये खूप सारे पीक पिकले होते. असेच पीक वर्षानुवर्षे यावे म्हणून भोगीच्या दिवशी हीच प्रार्थना असे सर्व शेतकरी बंधू इंद्रदेवाला प्रार्थना करतात. काही राज्यामध्ये लहान होळी पेटवून त्यामध्ये वस्तूचे आहुतीला देतात. बाजरी आणि तिळामध्ये उष्णता असल्यामुळे या दिवशी या तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरी आपण भोगीची भाजी खाण्याची पद्धत आहे. तसेच भोगीची भाजी तिळाचा कूट घालून केली जाते आणि या दिवशी या पदार्थामध्ये उष्णता घेऊन शेतकरी पुन्हा वर्षभर कामाला लागतो. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी हा सण खूप म्हणजे खूप महत्त्वाचा असून हा सण बऱ्याच व्यक्तीला साजरा देखील करतात. तसेच या दिवशी जुन्या वाईट त्यांचा त्याग करून चांगल्या गोष्टी अंगीकारल्या जातात. तर मैत्रिणींनो, भोगीच्या दिवशी या गोष्टी तुम्हाला आवर्जून करायच्या आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.